कलियुगामध्ये जसं माणसाचं आयुष्य छोटं होत चाललंय ना, तसेच महागाईमुळे वस्तूसुद्धा छोट्या छोट्या होत चालल्यात. पार्ले बिस्किटचा पुडा, व्हील साबण, चहाचा कप आणि काडीपेटीतल्या काड्या पण कमी होऊन राहिल्यात. ठीक आहे, महागाई वाढते, मग किंमत वाढवा ना, वस्तू कशाला छोट्या करताय? याचं कसं आहे, कंपनीने ग्राहकाच्या सायकोलॉजीचा विचार केलेला आहे. ही जी स्ट्रॅटजी कंपन्या वापरतात ना, याला इंग्रजीमध्ये shrinkflation असं म्हणतात. याचं कसं आहे, ग्राहकांना 5 रुपयाचा पार्ले आणि 1 रुपयाची काडीपेटी घ्यायची सवय लागलेली आहे. म्हणजे छोटा झालेला पार्ले बघून ग्राहकांना जेवढा धक्का नाही लागणार, तेवढा 5 रुपयाचा पार्ले 10ला भेटल्यावर लागेल. म्हणजे ग्राहक कम्फर्ट झोनमध्ये आहे. ग्राहकाकडून 5 रुपयाऐवजी 10 रुपये घेऊन कंपन्यांना हा कम्फर्ट झोन तोडायचा नाही आहे, कारण तोडला तर ग्राहक हातातून पण जाऊ शकतो. त्यामुळे कंपनी म्हणते, तुमचं जसं चाललंय तसं चालू द्या, आम्ही इकडं बदल करतो.
This is business.
आता भलेही महागाईमुळे वस्तू छोट्या होत चालल्यात, पण तुम्हाला सांगतो, हे जे फॉलोचं बटन आहे ना, ते दाबल्यावर मोठं होतं. विश्वास नाही बसत? दाबून तर बघा. नुसतं बटनच नाही, तुमचा धंदासुद्धा मोठा होईल. धन्यवाद.